आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष आठवले मॅडम, आत्ता ज्यांचं भाषण झालं ते प्रसंगी मॅडम, आमचे मित्र श्री वैद्य साहेब, उपस्थित असलेले विशाल जाधव आणि बोकेजी आणि हा कार्यक्रम आपल्या प्रमुख वक्ते श्री पाशाजी आणि कार्यक्रमाचे सर्व संयोजक आमचे सुभाषजी मुंडे आणि उपस्थित असलेले सर्व आमचे बंधू भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांची एक संयुक्त जयंतीचा हा कार्यक्रम आज आपण घडवून आणलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या ज्या संयोजकांचा मुख्य हेतू होता की जनतेचं काहीतरी प्रबोधन व्हावं आणि यामध्ये काहीतरी चांगलं लोकांना मार्गदर्शन व्हावं. पण आता दुर्दैवानं असं आहे की वेळ फार कमी सगळ्यांनाच मिळालेला आहे. एक 10 मिनिटामध्ये आपल्या देशाचं जे चरित्र आणि चारित्र्यात बदल केला आहे त्याचा थोडक्यात आढावा घेईल. 2014पासून आपल्या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारची राजवट आलेली आहे. ही राजवट म्हणजे स्वप्नातही आपल्याला असं वाटलं नसेल की एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता या देशाचा पंतप्रधान होईल अशी कल्पना ना गांधींच्या डोक्यात आली असेल, महात्मा गांधींच्या, ना बाबासाहेबांच्या डोक्यात आली असेल, ना नेहरूंच्या डोक्यात आली असेल. स्वप्नातही असं कोणा भारतीयाला वाटलं नसेल की ज्या संघाने या देशाचा सुरुवातीपासूनचा अजेंडा हा दुहीचा, द्वेषाचा, धार्मिक दुहीचा, धार्मिक द्वेषाचा आणि एका अर्थाने समाजाची जी घट्ट वीण आहे ती उद्ध्वस्त करण्याचा जो त्याचा डाव अगदी 1947पासून आहे, तो त्यांना सत्तेवर आल्यानंतर तो अधिक योग्य आपला अतिशय गतीने तो राबवत आहे. मग आपल्याला बाबासाहेबांचं जे काही व्यक्तिमत्व किंवा त्यांचं जे इतिहास आहे, तर मॅडमनी सांगितलं की जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले तर तुम्ही या देशाच्या खऱ्या अर्थाने देशभक्त होऊ शकाल, खऱ्या अर्थाने देशाचे प्रश्न सोडवू शकाल. पण जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हात सोडला, जर महात्मा फुलेंचा हात सोडला, तर या देशामध्ये आपल्याला ब्रिटिश काळाच्या आधीची जी गुलामगिरी होती, आपल्याला कल्पना आहे की भारतामध्ये जर आपल्या मुक्तिदात्यामध्ये पहिले कोण असतील तर ते खरं ब्रिटिश. ब्रिटिशांनी 1854मध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना शिक्षणाचा अधिकार दिला. तोपर्यंत आपल्याला अधिकार नव्हता. त्याच्या आधी 1848 साली महात्मा फुलेंनी आपल्या शिक्षणाची एक योग्य अशी ओळख करून दिली. आज त्याच्यामध्ये फार चर्चा करायला आपल्याला वेळ नाही म्हणून सांगतो, पण या देशाचे जे चारित्र्य घडवलेलं आहे त्याच्यामध्ये महात्मा फुले आणि ब्रिटिश, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज हे जे आहेत, कर्मवीर विठ्ठलराव भाऊराव पाटील, या सगळ्या लोकांनी बहुजनांच्या शिक्षणाचा मार्ग उत्तम केला. तोपर्यंत आपण जे जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यावेळेस आपण जवळजवळ एक 70% लोक निरक्षर होते स्वातंत्र्याच्या काळामध्ये. आज जवळजवळ तुमच्याकडे अजूनही आपल्याकडे देशामध्ये 20% लोक अजूनही निरक्षर आहेत. तर ही जी प्रगती आपली एक अतिशय वेगाने चालू होती, या प्रगतीला खीळ घालण्याचं काम या मधल्या 10-12 वर्षाच्या काळात झालेलं आहे. आणि ही काळ इतका वाईट आलेला आहे की आज दोन मुख्यमंत्री आपल्या अटकेमध्ये आहेत. आता मी राजकीय भाषण करत नाही, खरं तर कोणाला तरी राजकीय भूमिका घ्यावीच लागते, कारण देशाच्या स्वातंत्र्याचा प्रश्न आहे, मूलभूत स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. आज जर त्या मोदीला आपल्या सॉरी तुमच्या मुख्यमंत्र्याला तो आंबे खातो की नाही खात या बाबतीत जर काय असेल तर देशामध्ये घटना अस्तित्वात राहिली कुठे? आंबे खाण्याचा, कोणता आपला आहार घेण्याचा, कोणत्या प्रकारची औषधे घेण्याचा अधिकार जो व्यक्तीचा आहे, आर्टिकल 21 आपल्याला दिलेला आहे. ते आर्टिकल 21 कुठे आहे? हायकोर्ट विचारतं का असं की हे कसं काय विचारू शकतात की तो आंबे किती खातो, काय खातो, त्याचं काय डाएट प्लॅन आहे आणि त्यामुळे त्याचं शर्करा वाढते आहे आणि तो जाणीवपूर्वक शर्करा वाढतो आहे. ह्या देशामध्ये असं एक अभद्र चित्र आज आपल्या देशामध्ये तयार झालेलं आहे की आर्टिकल 21ने ज्या माणसाला जे संपूर्णतः अधिकार दिलेले आहेत, त्याच्यामध्ये जेलमध्ये असलेल्या माणसामध्ये जे अधिकार, मूलभूत अधिकार आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला एक कायदेशीर संरक्षणाचा जो अधिकार आहे, त्याला सुखाने जगण्याचा अधिकार आहे आणि सुखाने मरण्याचाही अधिकार आहे. असा अधिकार आपला आर्टिकल 21चा कुठंच आपल्या घटनेमध्ये आपल्याला दिसून येत नाही. आर्टिकल 2014पासून आपण पाहतो आहोत की या संबंध व्यवस्थेमध्ये हळूहळू अशी दुईची पेच पडलेली आहे. आपण जर पाहिलं असेल की काही 600 वकिलांनी सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला एक पत्र दिलं. हा एक प्रकारचा न्यायव्यवस्थेमध्ये सरकारी पक्षाने केलेला हस्तक्षेप आहे आणि अत्यंत गंभीर परिस्थितीने आज केलेला आहे. असं भारताच्या इतिहासामध्ये कधी झालेलं नाही. एक आपल्याला प्रश्न. दुसरी गोष्ट काय की भारताची आर्थिक व्यवस्था कशी आहे. आज आपल्याकडे पाहिलं की शिक्षण व्यवस्थेत आपण जर पाहिलं तर आता मी शिक्षणामध्ये जवळजवळ 6 वर्ष मी जिल्हा परिषदमध्ये शिव होतो, बीडला 3 वर्षानंतर. ही जी शिक्षण पद्धती, ज्या शाळा आम्ही बांधल्या, आता जवळजवळ एक मला वाटतं 3000 तरी शाळा मी बांधल्या असतील माझ्या काळामध्ये, त्या शाळा ओस पडत आहेत. आणि आज प्रत्येक आपलं जे धोरण होतं, एका मुलासाठी काय असेल ती शाळा तिथे चालली असली पाहिजे. हा मध्ये बीडमध्ये देखील असा एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यासाठी मी 2 मुलांसाठी एक शाळा चालू ठेवली होती. आमदार उपोषणाला बसले, शाळा बंद पाडण्याचा प्रयत्न झाला, पण तोपर्यंत 2 मुलं जरी त्या शाळेमध्ये असतील तर ती शाळा चालू ठेवली गेली पाहिजे, असं त्यावेळेस हायकोर्टाचं पण असं त्यावेळेस एक निकाल झालेला होता. तर ही जी परिस्थिती हळूहळू बदलते आहे, शाळा बंद पडत आहे. आज ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो आहोत की शिक्षणाचा प्रमाण दिवसेंदिवस असं झालेलं आहे की अनुसूचित जाती, जमाती, अल्पसंख्य, मागासवर्गीय लोकांची मुलं 10वीनंतर जवळजवळ 40% लोकं आपल्या ड्रॉपआउटमध्ये जातात आणि 12वी आणि ग्रॅज्युएशनच्या पातळीवर ते 60% ड्रॉपआउटमध्ये जातात. ही शिक्षणाची परिस्थिती अशा तऱ्हेची आहे. आज आपण खाजगी क्षेत्रामध्ये पाहिलं तर जसं शिक्षणाचं खाजगीकरण चालू आहे, बाजारीकरण चालू आहे, जी शिक्षणाची जी व्यवस्था होती ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. जी आपली विद्यापीठं होती त्याच्याऐवजी आता खाजगी विद्यापीठं आणि ती खाजगी विद्यापीठं उद्योगपतीच्या ताब्यात, अशा तऱ्हेने शिक्षणाचा संपूर्ण भाग जो शिक्षणाची जबाबदारी शासनाने शासनावर घटनेने टाकलेली आहे, ती शासनाने खाजगी क्षेत्रावर टाकलेली आहे. आणि मग यापुढे आपल्या मुलांच्या स्कॉलरशिप्स काय, आपल्या मुलांना मिळणाऱ्या सवलतीचा प्रश्न काय, त्यांना निरनिराळ्या प्रकारच्या ज्या बोर्डिंग होती ती व्यवस्थेचं काय, अशा प्रकारचे अनेक गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणून अनुसूचित जाती जमाती हे जे आहे हा संपूर्ण वर्ग या नव्या शैक्षणिक धोरणामुळे परिघावर फेकला गेलेला आहे. हा एक आणखी मोठा धोका आपल्यामध्ये आलेला आहे. आणि खाजगीकरणाच्या नावाने आरक्षण संपलेलं आहे. ज्या आरक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा अगदी सुरुवातीच्या काळापासून प्रयत्न केलेला आहे, जी कमिटी आपली पहिल्यांदा बाबासाहेबांच्या कमिटीमध्ये साक्षरता लागली, ती जी कमिटी आहे त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी आरक्षणाची मागणी केली होती. त्यावेळी बाबासाहेबांचं वय 30 वर्षाच्या आत होतं. त्यानंतर आपल्या सायमन कमिशन पुढे देखील तीच मागणी केली होती आरक्षण, आणि त्या आरक्षणाच्या धोरणाची जी काही चांगले वाईट फळं आपण आतापर्यंत पाहिलेली आहे. आणि त्यामुळे आज आपण कणखरपणे आज आपल्या तुमच्यासमोर उभे आहात, तुम्ही आमच्यासमोर उभे आहात. याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला ज्या पद्धतीने नेलेलं आहे आणि जोपर्यंत आपण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धोरणं आणि महात्मा फुलेंचे शैक्षणिक धोरणं ही सगळी आता मोडीत निघालेली आहे. म्हणजे या देशातली जी मुख्य जी विचारधारा जी होती, स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय, ही तत्त्व आपल्या शैक्षणिक धोरणातून गायब झालेली आहे. आणि नवं शैक्षणिक धोरण म्हणजे काय आहे तर उंटावरून शेळ्या आखण्याचा प्रकार आहे. खाली रियालिटी माहिती नाही, खाली रियालिटी काय आहे ते माहिती नाही. आणि हे लोक इतक्या उच्च दर्जाचे स्वप्न आपल्याला दाखवत आहेत, अमेरिकन पद्धतीचे एज्युकेशन सिस्टम आपल्याला दाखवत आहेत, पण ती मुलं आपली कॅपेबल आहेत का, त्या व्यवस्थेत ते टिकणार आहेत का, तर ते सक्षम होणार आहेत का, की परत ते 12 बलुतेदार सिस्टीममध्ये जाणार आहेत. कारण या सरकारचे शैक्षणिक धोरणाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की ती 12 बलुतेदार सिस्टीम ती परत नव्याने ती वेगळ्या फॉर्ममध्ये निर्माण करण्यात येत आहे. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपल्यापुढे आहेत. घटनेच्या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की घटना तर मी लिहिलेली आहे, घटना खूप चांगली आहे, पण मला असा धोका वाटतो की घटना चालवणारी यंत्रणा जर घटनेच्या विरुद्ध असेल तर काय होईल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना समितीमध्ये विचार आहे की काय होणार नाही. आज ती नेमकी परिस्थिती आलेली आहे. आज प्रशासनाचं राजकीयकरण झालेलं आहे, धार्मिकीकरण झाले आहे, गुन्हेगारीकरण झालेलं आहे, सरकारी अधिकाऱ्यांच्या पाठीचा कडा नष्ट झालेला आहे. आज आपण सगळीकडे जर पाहिलेलं असेल तर म्हणजे ज्या काळामध्ये आम्ही सेशनच्या काळामध्ये आम्ही निवडणुका घेत होतो, आम्ही मंत्र्यांना नोटिसा काढत होतो, मंत्र्यांना फाईल दाखल करत होतो, आज आपल्यामध्ये पंतप्रधान म्हणतात की बटन दाबा, हनुमानाचं नाव घ्या. वास्तविक एका नावाने देखील ते डिस्क्वालिफाय होऊ शकतात कायद्याप्रमाणे, परंतु कुठलाही कोर्ट किंवा इलेक्शन कमिशन त्यांना काही कारवाई करीत नाही. ही जी धार्मिकता आणि या धार्मिक उन्मादाच्या नावाने या देशामध्ये जी झुंडशाही निर्माण झालेली आहे, या झुंडशाहीला प्रतिकार करण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होणं आवश्यक आहे.
आपली कणखर राजकीय भूमिका घेणं आवश्यक आहे, कणखर सामाजिक भूमिका घेणं आवश्यक आहे. जसं वैद्य साहेब म्हटले की तुम्हाला कणखरपणे उभं राहावं लागेल, कोणाबरोबर तरी जावं लागेल, कारण आज देशामध्ये जनतेने उठाव केलेला आहे. कालच्या भाषणामध्ये देखील आपल्याला दिसून आलं, पहिल्यांदा मी पाहिलं की जनतेचे सबंध हॉल दोन्ही भरलेले होते आणि लोकांनी उठून टाळ्या वाजवल्या. म्हणजे लोकांच्या मनामध्ये हा जो बदल करणं आवश्यक आहे, कारण लोकांना देखील कळून चुकलेलं आहे की हा धर्मवाद या देशाला एक दिवस पाकिस्तानच्या वाटेवर नेल्याशिवाय राहणार नाही. आणि इतिहासाची अशी साक्ष आहे की जेथे जेथे धर्मवाद वाढलेला आहे, की जेव्हा ते धार्मिक सत्ता निर्माण झालेली आहे, त्या देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहिलेले नाही. हा इतिहासाचा दाखला आहे. आपण अशा तऱ्हेने सगळं आज फार थोडा वेळ असल्यामुळे त्या सगळ्या सरकारच्या सगळ्या धोरणांवर आता आपण सखोल असं मार्गदर्शन किंवा चिंतन आपण करू शकत नाही. आज आपल्यापुढे भाषा देखील आपल्याला आले आहेत मुख्य, आणि आपल्या आदरणीय आमच्या अध्यक्षांचंही भाषण व्हायचं आहे आणि आपण या बराच वेळपासून थांबलेला आहात. मी सर्वांना नमस्कार करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.